श्री यमाई माता व श्री मळगंगा माता मूर्ती स्थापना व कलशारोहण सोहळा दिमाखात संपन्न. काल बेल्ले गावातून मिरवणूक व होमहवनानंतर आज सकाळी पौराहित्यामध्ये कलशारोहणाला सुरुवात झाली. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांच्या शुभहस्ते मळगंगा मातेचा कलशारोहण प्रथम झाला. त्यानंतर श्री यमाई देवीचा कलशारोहण हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांच्या शुभहस्ते संपन्न केला. त्यानंतर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. तदनंतर कीर्तन सेवेला सुरुवात करण्यात आली. हरिभक्त परायण लहू महाराज शिंदे शिंदेवाडी यांच्या वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांची कीर्तनाला साथ होती. त्यांनी कीर्तनाला सुरुवात केली होती. हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कदम उर्फ छोटे माऊली यांनी आपल्या कीर्तनातून विविध विषयाला स्पर्श करत दोन तास भाविकांना अगदी खिळवून ठेवले. जुन्नरचे आमदार अतुल शेठ बेनके यांचे बंधू अमित शेठ बेनके यांच्या हस्ते महाराजांचा सत्कार करण्यात आला, तर इतर मंडळींचा सत्कार मंडळाच्या वतीने करण्यात आला. ॲम्ब्युलन्स सेवा, फायर ब्रिगेड, पोलीस यांचा सत्कार मंडळाच्या वतीने यावेळी करण्यात आला. महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळेला मोठ्या प्रमाणात भाविकांनी ढगीमळा यमाई देवी व मळगंगा देवीला गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, ढगीमळा, बेल्ले.
त्याला विश्रांती वड म्हणतात, आळंदीत प्रसिद्ध आहे. आपल्या शिलपिंपळगाव मार्गे आलं ना, आणि मग त्यांना वाजत गाजत आळंदीत नेलं. आणि ते पासष्ट वव्याचं पत्र ते यांना समजत नव्हतं, काही अक्षर कळत नव्हतं ना यांना. चौदा विद्या चौसष्ट कला, पण वेदांताचं ज्ञान नाही. आणि मग ते पत्र, मग चांगदेवाने पत्र मांडलं, माऊली हे पत्र मला कोण समजावून सांगाल? माऊली म्हणले मी नाही, देवी समजावून सांगाल, तो देवीला शरण जा. आणि मग ज्ञानोबरायाने चांगदेवाला त्याची कुळदेवता मुक्ताई आहे, कुळीची हे कुळदेवी केले ठावे संतांनी. संतांनी म्हणजे ज्ञानोबरायांनी चांगदेवाला तुझी कुळीची कुळदेवता मुक्ताबाई, तो तिला शरण जा. आणि मग चांगदेव ते पत्र घेऊन गेले. हे पासष्टी चांगदेव पासष्टी समजून सांगा. मुक्ताबाई म्हणले मी देवी, मग मी बळी दिल्याशिवाय समजून सांगणार नाही. मग आता कोण बळी द्यायचं? म्हणले तुझी तीन लाख यात्रा आहे, मग दे एखादा माणसाचा बळी. चांगदेव म्हणला मग जीवाला जीव देणारी माणसं आहेत माझ्याकडं, याला आंध हे आंधळं होतं याला डोळे दिलेत, हे पांगळं होतं याला पाय दिलेत, हे वांज होतं याला पोरं दिलेत, उद्या एक तरी शिष्य तुम्हाला बळी देतो. मुक्ताई म्हणले मी तुला उद्या चांगदेव पासष्टी सांगते. चालन ना शिष्यांनो? हा. सगळ्यांनी तोंड मोठं केलं. आपला गुरुजी काय आता आपल्याच दारात बैलगाडी सोडित का काय कोणाच ठाऊक. आणि मग रात्री चांगदेव झोपले, रात्री दोन वाजता तीन लाख यात्रा उठली. दोनला उठली, तीन वाजता शेल पिंपळगाव, चार वाजता शिक्रापूर, पाचला शिरूर, सहाला सुपा, सुपा एम I D C, सातला नगर. चांगदेव उठले आणि पाहता तर माणसंच नाही. आणि मग मुक्ता इकडे आले. मुक्ताईने सांगितलं सोन्या हे गबाळे, तो काय या गबाळाच्या भरोश्यावर बसला, ह्या पंचवार्षिकला ह्या पार्टीत ह्या पंचवार्षिक लय भामटे लोक राहते, तू काय बसला याच्या नादी लागून. मग चांगदेव म्हणला माझा बळी घ्या पण मला तत्वज्ञान सांगा. मुक्ताईने सांगितलं मी ती लुंगी सुंगी देवीच नाही, तुझा जीव भाव बळी घेणारे, जीव बळी नाही घेणार. मग चांगदेवाने जीव भाव समर्पण केला, मुक्ताबाईला शरण झाले आणि मग बरवे झाले शरण गेलो. मुक्ताईला शरण गेले, माझी कुलदेवता मुक्ताई आहे. मुक्ताईला शरण गेले, बरवे झाले शरण गेलो, बरोबर झालं. मग उगविलो संकटी चांगदेव म्हणे आजीची जन्मलो,
चांगदेव म्हणे आजीची जन्मलो,
चांगदेव म्हणे आजीची जन्मलो,
चांगदेव म्हणे आजीची जन्मलो, मुक्ताईचा,
गुरुपुत्र झालो बरवे झाले शरण गेलो, उगविलो संकटी आणिला ही रूपाबळे करोनी खळे हरिदासी. वारकऱ्याने ती कुलदेवता रूपाला आणली. आणि तुका म्हणे समागमे नाचू प्रेमे लागलो, मी त्या देवतेबरोबर नाचू लागलो. बरवे झाले शरण गेलो, उगविलो संकटी. वाईट बोलण्यामुळं, मी माझं वाढल्यामुळं आणि दैव फिरल्यामुळं वाईट होतं आणि दृष्टी उघडली बरवं होतं, लिंता धरली बरवं होतं. आणि आपली कुळदेवता यमाई, यमाईला जर शरण गेले तर बरवं होईल. कुळीची हे कुळदेवी केली ठावी संतानी, बरवे झाले शरण गेलो उगविलो संकटी. विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
पुंडलिक वरदा
विठोबा रखुमाई,
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली,
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
सगळ्यांनी हातवर करा. टाळी टाळी, वा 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 वा.
राम तुकाराम
तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव. पुण्यपावन निळोबारायाच्या पादस्पर्शाने निळोबारायाची मुलगी ज्या गावात दिलेली आहे असं पुण्यपावन आपलं बेल्हे गाव. आणि